फास्ट न्यूज आवाज जनसामान्यांवर उडाणपुला नजीक घडली चा ही घटना बाबुळगाव रोडवर उडानपुला नजिक सहा जूनच्या सकाळी दहा वाजताच्या दरम्यान घडली कळंब शहरातील प्रभाग क्रमांक तीन मधील रहिवाशी मृतक रामदास गणपत देशकर वय चौसष्ट वर्षे यांचे बाबुळगाव रोडने शेत असल्याने सकाळी सायकलने शेतकामाकरिता गेले होते शेतातून परत येत असताना सहा जून रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान पुण्यावरून निघालेल्या ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ एक्क्याऐंशी झिरो नऊ हा ट्रक बाबुळगाव करम मार्गे नगर परिषदचा कचरा हुगुस प्लांटेशनवर घेऊन जात असताना कळम शहरातील उडानपुलाजवळ बाबुळगाव रोडवर सकाळी दहा वाजताच्या दरम्यान भरधाव ट्रकने सायकलस्वार मृतक रामदास यांचे शहरातील नेहरू चौकात सलूनचे दुकान असून त्यांच्या मागे पत्नी दोन मुले एक मुलगी असा बराच मोठा आप्त परिवार असून अकस्मात घडलेल्या घटनेने शहरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे स्वारास ट्रकच्या मधल्या चक्क्यामध्ये चिरडले अपघात एवढा भीषण होता की सायकल स्वार जागीच होऊन मृत्युमुखी पडला अपघाताची माहिती कळम पोलीस स्टेशनला मिळताच घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक राजेश राठोड पी एस आय सागर भारस्कर सह पोलीस टीम घटनास्थळी दाखल होत खोळंबलेली वाहतूक सुरक्षित करीत घटनेचा पंचनामा करीत अपघातग्रस्त मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला असून अपघातग्रस्त वाहन पोलीस स्टेशनच्या आवारात लावण्यात आले आरोपी ट्रक चालक आकाश नानासाहेब कदम वय तेवीस वर्षे राहणार राक्षस भवन जिल्हा बीड यांचे विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव यवतमाळ